माझे नाव वीरेंद्र वैभव गरड. मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ. आदरणीय ज्येष्ठ साहित्यिक गेणू शिंदे यांच्या चैतन्याचा मळा या कविता संग्रहातील बोका खीर खातो ही कविता सादर करणार आहे. एक होते काका, त्यांनी पाळला बोका, खीर खाण्याच्या शोधेत होता मोका. काय करावे काय करावे कळेना, मोका काही मिळेना, खीर चाखल्या वाचून जीवाला चैन मिळेना. काका मोठे हुशार, करायचे उपसंहार, म्हणायचे आधी घरातले उंदीर मार. उंदीर लय चालाख, पळ पळ पळायचे, बिचाऱ्या बोक्याचे पळून पाय गळायचे. बोका महाज्ञानी, पाजले आपले ज्ञान, सुखी जीवनाचे उंदराला आले भान. शिकवण आली कामी, उंदीर मामानी भरली हमी. दोघात झाला तह, काकाला देऊ शह. तेव्हापासून एक उंदीर घराबाहेर जाऊ लागला. बक्षीस म्हणून बोका रोज खीर खाऊ लागला. बक्षीस म्हणून बोका रोज खीर खाऊ लागला. धन्यवाद.